नमस्कार मित्रांनो, मी विलास आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Shilai Machine yojna, याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. नेमकी काय आहे pm vishwakarma yojna, कोण घेऊ शकतो लाभ, अर्ज करण्याची पद्धत काय? pm vishwakarma yojna प्रत्येक गरजू आणि गरीब वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी सरकारनं पंतप्रधान विश्वकर्मा योजना सुरू केली आहे. दरम्यान या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो याबद्दल माहिती घेऊया. सर्वसामान्य नागरिकांना पाठबळ देण्यासाठी सरकार विविध योजना राबवत आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब नागरिकांची आर्थिक स्थिती सुधारावी हाच सरकारचा उद्देश आहे. अशीच एक योजना म्हणजे पंतप्रधान विश्वकर्मा योजना. प्रत्येक गरजू आणि गरिबाला वर्गाला लाभ मिळवून देण्यासाठी सरकारनं ही योजना सुरू केली आहे. दरम्यान या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो, या योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धत काय, या संदर्भातील सविस्तर माहिती पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांना श्रमिक पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्जदारांच्या त्रिस्तरीय पडताळणीनंतर त्यांना योजनेचा लाभ दिला जाईल. ग्रामीण आणि शहरी संस्थांसाठी पडताळणीसाठी स्वतंत्र यंत्रणा आहेत. ग्रामीण भागात पडताळणीची जबाबदारी ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाकडे आली आहे. त्यामुळे शहरी भागात प्रथम स्तरावरील पडताळणी कार्यकारी अधिकारी EO करतील. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे फायदे काय आहेत? तर पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचे गरजू गरिबांना चांगला फायदा होतो. या योजनेअंतर्गत पारंपरिक व्यवसायाशी संबंधित तरुण कारागिरांना 18 व्यवसायामध्ये एक आठवड्यांचे मोफत प्रशिक्षण दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान त्यांना प्रतिदिन 500 रुपये भत्ता दिला जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना टूलकिट खरेदी करण्यासाठी 20,000 रुपये दिले जातील. याशिवाय त्यांना स्वतःचा रोजगार निर्माण करण्यासाठी बँकामार्फत 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंतचे कर्ज हमीशिवाय दिले जाईल. PM Vishwakarma योजनेसाठी कर्ज मिळवण्याची पात्र उमेदवार काय? PM Vishwakarma योजनेअंतर्गत कर्ज मिळवण्यासाठी व्यक्ती संबंधित 18 क्षेत्रामधील असणे आवश्यक आहे. जसे की सुतार, बोट किंवा नाव बनविणारे, लोहार, टाळे बनविणारे कारागीर, सोनार, कुंभार, शिल्पकार, मिस्त्री, मच्छीमार, टूलकिट निर्माता, दगड फोडणारे मजदूर, मोची कारागीर, टोपली, चटई, झाडू बनवणारे, बाहुली आणि इतर पारंपरिक खेळणी उत्पादक, न्यावी, हार बनवणारे, धोबी, शिंपी इत्यादी लोकांना यामध्ये कर्ज मिळणार आहेत.
या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्रता: अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. अर्जदार विश्वकर्मा योजनेअंतर्गत 18 क्षेत्रापैकी एकामधील असावा. अर्जदारांचे वय 18 वर्षापेक्षा जास्त आणि 50 वर्षापेक्षा कमी असावे. मान्यताप्राप्त संस्थेचे संबंधित ट्रेडर्स प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या 140 जातीपैकी एक. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती ती पाहूया. यासाठी लागणारे कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, बँक पासबुक आणि चालू असलेला वैध मोबाईल नंबर. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया: CSC महा ऑनलाईन सेंटरद्वारे अधिकृत वेबसाईट pmvishwakarma.gov.inवर जा. मुख्य पृष्ठावर पंतप्रधान विश्वकर्मा कौशल सन्मान योजना हा पर्याय असेल. येथे अप्लाय ऑनलाईन पर्याय लिंकवर क्लिक करा. यानंतर तुम्हाला तुमची नोंदणी करावी लागेल. नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तुमच्या मोबाईलवर SMSद्वारे पाठवला जाईल. यानंतर नोंदणी फॉर्म पूर्णपणे वाचा आणि योग्यरित्या भरा. भरलेल्या फॉर्मसह सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. आता फॉर्ममध्ये प्रविष्ट केलेली माहिती पुन्हा एकदा तपासा आणि सबमिट करा.